परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेली लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे, त्याच्यामुळे हे होऊ शकत आहे. गँगस्टारसाठी मी गेली सहा महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय. सगळ्यांना संसदेत असेल, काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले, लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षाचे सर्वजण बोलतायत, सर्व सामाजिक संघटना बोलतायत, सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कुणीही समर्थन करत नाही. पण या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत त्या गुंड प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे. आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्नमध्ये जे काही विषय चाललेला आहे त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी, एस पी लेवलचा एक वेगळा अधिकारी या क्राईमसाठी नेमला पाहिजे, तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय. बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था जोपर्यंत पूर्ण पूर्व पदावर येणार नाही, तर प्रत्येकजण आम्ही काही बोललो की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात बीडला बदनाम करू नका, हे मारायला लावतंय कोण, ही जवळ कुणाच्या, ही करतंय कोण, याला मागं लागतंय काय. मी एका ठामपणाने सांगेल, परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेली लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे, त्याच्यामुळे हे होऊ शकत आहे. कारण ब्याण्णवच्या काळापासून परळी या सभोवताला सत्ताच दिसली, त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूनं वलय असल्यामुळं सत्तेचा कुठंतरी आपल्याला राज आश्रय मिळतोय या नावाखाली हे लोक यांची दादागिरी गुंडगिरी त्या असा प्रकार करत आहेत. तर या प्रकाराला थांबवायचा असेल तर यांना कुठंतरी प्रत्येक वेळेस विषय तिथंच येतो, राख येतो, काय येतो, हा विषय सगळा. आता पण ही घटना माझ्या तरुणावर जी एवढा मोठा हल्ला झाला आहे, तर त्याचं काय क्षुल्लक कारण आहे, काही कारण आहे, आणि त्याला काय बोललं जातंय, काय काय म्हणलं जातंय, तर खूप वाईट प्रतीचे वाक्प्रचार केलेले आहेत. त्यांना पण काय करायचं याच्यावर पूर्ण हे केलेलं. त्याच्यामुळं या प्रकार थांबवायचा असेल तर बीड जिल्ह्यातील परळी हेडक्वार्टर करून एक त्या I S लेवलचा अधिकारी, एस पी लेवलचा एका अधिकाऱ्याची नियुक्ती केली पाहिजे. बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिद्याच्या जागेवर किंवा ज्यांच्या सोयीनुसार असे लोक बदला म्हणून मी गेली सहा महिने झालं प्रशासनाला बोलतो, पण एकही बदलला जात नाही. एस पी साहेब म्हणतात एक दस दिन रुको, पंद्रह दिन रुको, अभी बोलते हैं कि अभी एक महीने के अंदर, ये मई महीने के अंदर सब ट्रांसफर होने वाला है, हो जाएगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.